नमस्कार, राही परिवारमध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन शिरसाट. आपण देवळा तालुक्यात आलो आहे. तिथले आपले हे दादा प्रगतील शेतकरी आहेत. ते गेल्या 2 वर्षापासून आपलं रेड प्लस हे वाण वापरतायत. तर आज त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊया. दादा, आपला परिचय सांगा, पहिले आपलं नाव सांगा.
किशोर नंदू जाधव, राहणार खर्डे, देवळा.
गाव आणि तालुका? देवळा तालुक्यातले शेतकरी आहेत. तर तुम्ही हे रेड प्लस हे वाण किती वर्षापासून वापरता?
2 वर्षापासून वापरतोय. रिझल्ट वगैरे एकदम छान भेटतोय सगळं.
उतार वगैरे छान मिळतोय आणि कांद्याची साईज, कलर कसा मिळतो?
हो, एकदम 100%. हो, एकदम छान मिळतो.
छान मिळतो.
हो.
तर जर्मिनेशन तुम्हाला किती वाटतं आता? उतर किती उतार उतरलं
आम्ही तसं टाकलं ना तसंच उतरलेलं जाईल काही नाही.
तरी म्हणजे 100% पासून किती टक्के उतार असेल?
100% मध्ये म्हणजे 95% उतार धरून गेलाय.
95% उतार आपण पकडू की त्यांचा अंदाज पण पकडू. तर इथं आपण बघू शकतो उतार वगैरे छानपैकी मिळाला यांना.
आम्ही 6 आरीमध्ये 2 किलो टाकलेलं आहे.
6 आरीमध्ये, आरी माझ्या अंदाजे किती फुटाची येईल तरी?
80 फुटाच्या आधी.
80 फुटाची आरी आहे. 80 फुटाच्या आरीमध्ये 1 2 3 4 5 6, 6 आऱ्यांमध्ये 2 किलो म्हणजे उतार वगैरे छान मिळालाय.
6 आऱ्या टाकलेल्या. 2 किलो हो.
तुम्ही राई बद्दल संतुष्ट आहात ना की बाबा उतार, त्याची क्वालिटी, त्याची साईज, कलर सगळे म्हणजे मनासारखं मिळतं तुम्हाला?
हो हो हो, सगळं. हो, हो.
धन्यवाद.
1990 पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.